Satyamev Jayate news.com.
Khopoli शहर हादरवून टाकणाऱ्या शिवसेना कार्यकर्ते मंगेश काळोखे हत्या प्रकरणात मोठा खुलासा झालाय. या प्रकरणातील फरार आरोपी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते भरत भगत यांनी स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन होताच त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे या हत्याकांडातील अटक आरोपींची संख्या आता 14वर पोहोचली आहे. मात्र या प्रकरणातील आणखी एक गंभीर बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे अद्याप फरार आहेत. पनवेल येथील अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने सुधाकर घारे आणि भरत भगत यांचा अटकपूर्व जामीन अर्ज आधीच फेटाळला आहे. 26 डिसेंबर रोजी सकाळी 7च्या सुमारास मंगेश काळोखे हे आपल्या मुलीला शाळेत सोडून घरी परतत असताना खोपोलीत त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये 5 आरोपी स्पष्टपणे दिसून आले, ज्यांनी धारदार शस्त्रांनी काळोखे यांच्यावर सपासप वार केले. या भीषण हल्ल्यात मंगेश काळोखे यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण खोपोली शहरात संतापाची लाट उसळली होती आणि आरोपींना तत्काळ अटक करण्याची जोरदार मागणी करण्यात आली होती. पोलीस तपासात या हल्ल्याला राजकीय वैमनस्याचा रंग असल्याचं स्पष्ट झाले आहे. पोलीस तपासात 20 लाख रुपयांची सुपारी देऊन ही हत्या घडवून आणल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणात रवींद्र देवकर यांनी ही सुपारी दिल्याचा संशय असून त्यांची भूमिका तपासाच्या केंद्रस्थानी आहे. दरम्यान मंगेश काळोखे यांच्या पत्नी मानसी काळोखे यांनी नुकत्याच झालेल्या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक पदाची निवडणूक लढवली होती. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उर्मिला रमेश देवकर यांचा पराभव केला होता. विशेष म्हणजे हा देवकर कुटुंबाचा काळोखे कुटुंबाकडून सलग दुसरा पराभव होता. हा पराभव जिवारी लागल्यानेच देवकर कुटुंबाने काळोखे यांच्या हत्येचा कट रचल्याचा संशय पोलीस तपासात व्यक्त करण्यात आलाय. यापूर्वीच या प्रकरणातील 13 आरोपींना अटक करण्यात आली होती. भरत भगत यांच्या अटकेनंतर अटक आरोपींची संख्या 14 झाली आहे. आता सर्वांचे लक्ष फरार जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्याकडे लागले असून पुढचा नंबर घारे यांचा अशी चर्चा खोपोलीसह संपूर्ण रायगड जिल्ह्यात सुरू आहे.